नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण शेकडेवारी या टॉपिकमधील एक पहिला सुरुवातीचा एका मार्काला येणारा बेसिक भाग असतो, तो परीक्षेला शंभर टक्के विचारला जातो. तो आपण आज मेथडच्या साह्यानं प्लस तुम्हाला कमी वेळेत काही सेकंदात कसा सोडवायचा हेही सांगणार आहे. शेकडेवारीमध्ये लक्षात ठेवायचं, जिथं जिथं टक्के येतो तर ते तिथं तिथं शंभराचा संबंध येतो, कारण हा टक्के किती कशापैकी असतो तर तो शंभर पैकी असतो. आता तुम्हाला सुरुवातीला पहा, मी मेथडच्या साह्यानं सांगतो पहिला प्रश्न, आणि मग पहा काय म्हणते पहा, बाराशेचे बाराशेचे बारा टक्के, जिथं चा ची चा शब्द येतो तिथं गुणाकार असतो आणि जिथं टक्के शब्द येतो तिथं छेद शंभर असतो. ओके, मग आता पहा मेथडनं आपण चाललोय, बाराशेचे चा ची चा शब्द आला की गुणाकार गुणिले टक्के म्हणलं टक्के म्हणलं की छेद शंभर, टक्के म्हणलं की छेद किती शंभर, बरोबर बरोबर. चारशेचे परत एकदा चा ची चा शब्द आला गुणिले काय एक टक्के, टक्के म्हणता येते, टक्के टक्के म्हणलं की तो किती पैकी असतो शंभर पैकी असतो. किती पैकी असतो शंभर पैकी. आता आपण हा भाग स्वतंत्र सोडवून घेऊया आणि हा भाग स्वतंत्र सोडवूया. पहा छेदातले दोन शून्य आहेत, अंशातले दोन शून्य गेले, छेदातले दोन शून्य अंशातले दोन शून्य गेले, इकडचे सुद्धा इथले दोन शून्य इथले छेदातले आणि इकडे अंशातले दोन शून्य गेले. या साईडला काय शिल्लक राहतो बघा बर, बारा गुणिले बारा शिल्लक राहतो, या साईडला चार गुणिले एक्स शिल्लक राहतो. ओके, या दोन संख्येचा गुणाकार करून एक मोठी संख्या कधीच नाही बनवायची, तसंच ठेवायचं, म्हणजे आपल्याला भाग देणं एकदम सोयीचं होऊन जातं. मग हा गुणाकारात आहे तो इकडे येऊन काय होईल बघा, भागाकारात होईल. बारा गुणिले बारा तसाच ठेवू आपण गुणा, आणि हा गुणाकारात आहे तो याच्याकडे येऊन काय होईल भागाकारात, आणि पुढे ज्याची किंमत काढायची त्याला आपण तसाच ठेवूया. ओके, मग काय होईल बघा इथं चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजे तुमच्याकडे काय शिल्लक राहतं इथं एक्स बरोबर बारा गुणिले तीन, बारा त्रिक छत्तीस, किती टक्के राहिलं छत्तीस. कोणाची व्हॅल्यू आली ही एक्सची व्हॅल्यू आली. सुरुवातीला आपण या मेथडनं म्हणजे पहा इथं पहिली पद्धत पाहतोय आपण, मेथडच्या साह्यानं आपण पहिली पद्धत पाहिली ही. तुम्हाला सेकंड पद्धत अशी सांगतो याची की झिरो मिनिटात, म्हणजे तुम्ही ही जी सेकंड पद्धत आहे, सेकंड पद्धत ती सेकंड पद्धत तुम्हाला एकदम काही सेकंदात उत्तर देईल. आता मला सांगा इथे काय बाराशेचे बारा टक्के बरोबर चारशेचे एक्स टक्के, कशाची व्हॅल्यू काढायची तुम्हाला, कशाची व्हॅल्यू काढायची तुम्हाला एक्सची व्हॅल्यू काढायची. ज्याची व्हॅल्यू काढायची त्याला आपण बाजूला घेऊया, त्याच्यानंतर जे जोडून असणारे दोघ जण असतात त्यांना अंशामध्ये घेऊया, कारण चाचीच्या शब्द म्हणले की दोघांच्या मध्ये गुणाकार असतो. म्हणजे काय होईल तुमचं बाराशेचे बारा छेद जो इकडे चलाबरोबर होता चारशे एकटा होता चलासोबत होता त्याला आपण छेदामध्ये घेऊया. किती झाला इथं? चारशे. एक दोन एक दोन म्हणजे छेदातले दोन शून्य आणि अंशातले दोन शून्य कॅन्सल झाले. आता अजून एकदा आपल्याला चारने भाग देता येतोय, चारने भाग देऊ, चार त्रिक बारा, शिल्लक काय राहते बघा, एक्स is equal to तीन गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस टक्के हे तुम्हाला उत्तर देता येईल. पहा आपण मेथडनं गेलो तर एवढा वेळ लागतोय, तेच एकदम सोप्या पद्धतीने सोडवलं, कमी वेळेत सोडवलं तर तेच उत्तर तुम्ही सेकंदात छत्तीस टक्के असे एकाच पहिल्या स्टेपला उत्तर देऊ शकता. सेम अजून एक प्रश्न आपण पाहूया. पहा सेम प्रश्न आहे, अकराशेचे एक टक्के. आता मात्र आपण मेथडचा न विचार करता मी तुम्हाला जी सेकंड पद्धत सांगितली, छोटी पद्धत, त्याच पद्धतीनं आपला हा प्रश्न सुटतोय का पाहायचं, म्हणजे जेणेकरून जर त्याच पद्धतीनं हा प्रश्न सुटला तर आपल्याला ती पद्धत वापरायला काही अडचण नाहीये. मग आता पहा काय म्हणते, अकराशेचे एक टक्के, अकराशेचे किती टक्के? एक टक्के. तीन हजार तीनशेचे किती टक्के? सात टक्के. आणि आपल्याला कशाची व्हॅल्यू काढायची? एकशे व्हॅल्यू काढायची. कशाची? एकशे. ज्याची व्हॅल्यू काढायची त्याला पहिल्या बाजूला घेऊया. आपल्या सेकंड पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. जोडून असणारे दोघं कोण आहेत? तीन हजार तीनशे आणि सात, आणि दोघांच्या मध्ये कोणता शब्द आहे? चा ची चा, म्हणजे गुणाकार. मग तीन हजार तीनशे चे गुणिले किती? सात. आणि जो चलाबरोबर शेवटी होता, सुरुवातीला होता, त्याला छेदामध्ये घ्यायचा, म्हणजे किती झाला तो? अकराशे झाला हा तुमचा. ओके, मग छेदातले दोन शून्य आणि अंशातले दोन शून्य कॅन्सल करू आपण. ओके, मग अकरा एक अकरा, अकरा त्रिक तेहतीस, अकरा त्रिक तेहतीस. अंशामध्ये काय काय शिल्लक आहे बघा, तीन गुणिले सात आहे, छेदामध्ये एक आहे तो आपण पकडला जात नाही, मात्र अंशातला एक सोडता येत नाही आपल्याला. मग कशाची व्हॅल्यू काढतोय आपण? एक्सची. मग एक्स is equal to सात त्रिक एकवीस टक्के असं आपल्याला उत्तर देता येईल. आपल्याकडे आहे का ऑप्शन मध्ये? पहा आहे. किती टक्के? एकवीस टक्के. ओके, धन्यवाद.